नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134वी जयंती लिमला तालुका पूर्णा येथे साजरी. परभणी तालुक्यातील लिमला तालुका पूर्णा येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सकाळी तथागत भगवान गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून बुद्धवंदना घेण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंडित टोमके होते, तर या गावचे प्रतिष्ठित नागरिक तथा सभापती अंकुश संभाजीराव शिंदे, ज्ञानोबा गणपतराव शिंदे, दामोदर व्यंकटराव शिंदे, कृषी तज्ज्ञ पांडुरंग बालासाहेब शिंदे, पांडुरंग कसबे, हनुमंत हंबीरे सर, गावचे पोलीस पाटील नरेश प्रकाशराव शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष राम बापूराव शिंदे यांच्या उपस्थितीत ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. या ठिकाणी उपस्थित समाज बांधव, लोकनेते किशन तोपसमुंदर, अंबादास ढेंबरे, राजू तोपसमुंदर, मोतीराम तोपसमुंदर, लक्ष्मण ढेंबरे, सरपंच बाबासाहेब गायकवाड, मोतीराम तोपसमुंदर, शेषराव गायकवाड, वैजनाथ गायकवाड, गौतम गायकवाड, चरणदास ढेंबरे, मुंजाजी तुळशीराम गायकवाड, बालासाहेब माणिक गायकवाड आदीसह गावातील उपासक उपासिका उपस्थित होते.
शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक गौतम बुद्ध, विश्वातील सर्वोत्तम संविधान लिहून देणारे भारतीय घटनेचे शिल्पकार भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक लोकराजे राजर्षी शाहू महाराज, स्त्री शिक्षणाचे जनक ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्यांनी इतिहासामध्ये क्रांती केली, अशा नवीन विचार पेरले अशा
मध्ये दरवर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होती, ती सणाच्या सारखी. सण उत्सव जितक्या ताकदीनं तयार साजरा केला जातो, सर्व संयोजक मंडळी, इथले ग्रामस्थ आमची ही जयंती खूप चांगल्या पद्धतीनं साजरी करतात आणि त्याचा साक्षीदार मला होता येत आहे, हे मी स्वतःला भाग्यवान समजतो. बाबासाहेब आंबेडकरांच्या दूरदृष्टीपणामुळं भारत आणि भारतीय राज्यघटना याच्या ताकदीवरती आम्ही जगामध्ये महासत्ता बनू पाहतो आहोत.
ही राज्यघटना 3 किलो 75 ग्रॅमची, 3.75 किलोचं आकारानं वजनानं असणारी ही राज्यघटना 1,45,000 शब्दांनी भरलेली आहे. सगळी दुनिया आणि त्यातल्या त्यात आमचा भारत त्या 3.75 किलो वजनाच्या या राज्यघटनेमध्ये आणि 1,45,000 शब्दांच्या मार्गदर्शक सूचनांच्या अधीन राहून आम्ही समता, न्याय, बंधुता हे एकमेकाच्या हातात हात घालून अनेक समाज आम्ही पुढे घेऊन जात आहोत. या जयंतीच्या निमित्तानं मला इतकंच वाटतं, बाबासाहेबांची जयंती साजरी करताना सामाजिक सलोखा, सामाजिक एकता, जसा कौटुंबिक जिव्हाळा आहे तसा सामाजिक जिव्हाळा निर्माण झाला पाहिजे आणि ती ही कमिटी निश्चित रूपाने पुढं असं काम करते, याचा मला सार्थ अभिमान आहे. बऱ्याचदा असं होतं, उत्तरेत पाऊस पडला, तिकडं हिमवर्षाव झाला की दक्षिणेमध्ये गारठा येतो. दिल्लीची तर आणखी वेगळी खासियत आहे, दिल्लीची स्वतःची अशी हवा नाही आहे. तिकडे वरी हिमालयामध्ये बर्फ पडला की इकडे लगेच आमच्याकडे दिल्लीला किंवा खाली थंडी वाजते. हा जसा वातावरणाचा बदल आहे तसा सामाजिक वातावरणाचा बदल हा नसला पाहिजे. जगात सामाजिक एकोपा हा सर्वात मोठी गोष्ट आहे. सर्वात मोठी गोष्ट जर काही असेल तर ती सामाजिक एकोपा आहे. म्हणून कुठेतरी एखादी घटना घडली की त्याचे पडसाद संवैधानिक रूपानं राज्यघटनेच्या अधिकारात राहून त्याचे पडसाद हे शब्दाने आणि आंदोलनाच्या शांततेच्या मार्गाने उमटले पाहिजे. या पद्धतीने जर आम्ही जगू वागू राहू तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा सार्थ अभिमान आम्हाला बाळगुराल बाळगता येतो. आपण आपलं गाव हे जातीय सलोख्याच्या अंतर्गत घेतलं पाहिजे, जाती एकतेच्या अंतर्गत घेतलं पाहिजे. कौटुंबिक जिव्हाळ्याचा प्रत्यय आम्हाला आमच्या गावात निर्माण झाला पाहिजे आणि ते प्रत्येक गावात प्रत्येक जयंतीच्या निमित्त, मग कोणत्याही थोर पुरुषांच्या महात्म्यांच्या जयंती असो, जयंती करायची तर आम्हाला सामाजिक एकोपा ठेवण्यासाठी हा एक विषय, हा धागा मला असं वाटलं की इथं थोडासा नमूद करावा. मी भाग्यवान समजतो राजू की तुम्ही मला नेहमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीला तुम्ही बोलवता.
मला नतमस्तक होता येतं, दोन शब्द मला व्यक्त होता येतात. आणि मी काल परवा ज्या दिवशी 14 तारीख आंबेडकर जयंती होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या, त्या दिवशी आलो. मी म्हणालो सुद्धा तुम्हाला, पोरांनो, अरे काय ध्वजारोहणही नाही केला तुम्ही. मी सकाळी 7लाच आलो होतो, कारण परंपरेने आपण ते करत आलेलो आहोत.
होत आहे. लिमला मुक्कामी जयंती साजरी होत असताना आजच्या ह्या सर्व लिमला गावकरी तसेच लिमल्यातील येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका, पंच कमिटी, जयंती उत्सव कमिटी यांना मी Republican Party of India Marathwada प्रदेश अध्यक्ष या नात्यानं या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी जयंती साजरी करत असताना आज या ठिकाणी उल्लेख झाला, छोट्या बालकानं उल्लेख केला की आमचे दिवंगत कालकथित नेते दादासाहेब रासू गवई यांचे ज्येष्ठ चिरंजीव भूषण रामकृष्ण गवई हे येत्या 14 मेला भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेत आहेत आणि त्या शपथ घेत असताना या गावकऱ्याच्या वतीनं स्वागत झालेलं आहे आणि ते स्वागत करत असताना आम्हाला आनंद होत आहे की बाबासाहेब आंबेडकरांची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची चळवळ, जे की बाबासाहेब आंबेडकरांनी याच्या संविधानानुसार, बाबासाहेब आंबेडकरांच्या या लेखणीनुसार त्यांनी एका अमरावती येथील नगरपालिकेच्या शाळेत शिक्षण घेऊन, एका छोट्याशा शाळेत शिक्षण घेऊन आज भारताच्या सर्वोच्च पदावर, जेथे भारताच्या पंतप्रधानाला सुद्धा झुकावं लागतं, भारताच्या राष्ट्रपतीला झुकावं लागतं, हे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची किमया आहे बांधवांनो. आणि असं त्या भूषण गवई साहेबासारखं सर्व आपल्या या गावातल्या छोट्या छोट्या मुलांनी शाळा शिकून या ठिकाणी शाळा शिक्षणाची गंगा ह्या लिमला गावात भरपूर आहे. 2-4 संस्था आहेत, 10वी 12वीपर्यंत संस्था आहेत. चांगलं या ठिकाणी चांगलं वातावरण चांगलं आहे आणि म्हणून या सर्व गावकऱ्यांनी या गावाच्या आपल्या लहान लहान लेकरांना शाळा शिकून बाबासाहेबाचं स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्न करावे आणि या देशाचं संविधान रक्षण करण्यासाठी, या देशाचे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली संघटना मजबूत करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं. जे की बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा पक्ष आपल्या तुम्हा आम्हाला तुमच्या उत्थानासाठी, तुमच्या राजकीय जडणघडणीसाठी, तुम्हाला त्यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून तुम्ही सत्तेत येऊन तुम्हाला तुमचाच उद्धार करण्यासाठी बाबासाहेबांना रिपब्लिकन पक्ष दिलेला आहे. त्या रिपब्लिकन पक्षाला सुद्धा आपण योगदान देत आहात, पहिल्यापासून देत आहात, त्याबद्दल सुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद देतो. या ठिकाणी प्रिय बंधू आणि भगिनींनो, बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या धम्माची संघटना म्हणून भारतीय बौद्ध महासभा दिली. या बौद्ध महासभेला सुद्धा आपण सर्वांनी सहकार्य करावं, बौद्ध महासभेचं कार्य करावं असं या ठिकाणी आवाहन करतो. प्रिय बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी पंचशील ध्वजारोहण झालेला आहे. निळ्या झेंड्याचा सुद्धा झेंडा फडकला पाहिजे आणि निळा झेंडा या भारतामध्ये आणि देशामध्ये डोलाने फडकला पाहिजे, असे या ठिकाणी मी आवाहन करतो. प्रिय बांधवांनो, जाता जाता या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की या महाबोधी महाविहाराचं आंदोलन चालू आहे देशामध्ये आणि भारत देशामध्ये आणि परदेशामधील लोक, परदेशातील भिक्खू, सर्व देशातील सर्व जग या आंदोलनात सहभागी झालेला आहे आणि महाबोधी महाविहार बौद्धाच्या ताब्यात यावा म्हणून कार्यरत आहे. तरी या महाबोधी महाविहारासाठी, महाबोधी महाविहार बौद्धाच्या ताब्यात यावासाठी या लिमलावासीने सुद्धा सहकार्य करून त्याच्या सर्व आंदोलन करण्यासाठी सज्ज राहावं आणि बाबासाहेबाचा संविधान, बाबासाहेबाचा देश, बाबा तथागत सिद्धार्थ गौतम बुद्धाची शिकवण, अशोक सम्राटाची शिकवण या देशात लागू करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे, असे मी या ठिकाणी आवाहन करून मी माझे दोन शब्द संपवितो.
एक तिथे घेऊन टाका ना.
जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी आपण मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करत आहोत आणि त्याचबरोबर आपण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक आपल्याला संदेश दिला होता, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आपण आपल्या लेकराबाळाला जोपर्यंत शिक्षणाकडे ओढ देत नाही तोपर्यंत आपली प्रगती होणं शक्य नाही. शिक्षण आता सांगितलं सरपंचाने, शिक्षण हे एक वाघिणीचं दूध आहे. जो कोणी प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. विशेष करून पुरुष मंडळी जरी कामानिमित्त बाहेर गेलेली असली तरी महिला मंडळी विशेष करून घरी असतात. आपलं लेकरू काय करतंय काय नाही त्याच्याकडे विशेष करून लक्ष द्यावं. आपल्या लेकराला छत्रपती शिवाजी महाराज कसं बनवता येईल, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कसं तयार करता येईल, महात्मा फुले हे सर्व गुण आपल्या लेकरामध्ये पाहावे. मुलीमध्ये जिजाऊ पाहावी, मुलीमध्ये फातिमा बेगम पाहावी, मुलीमध्ये सावित्रीबाई फुले पाहावी, रमाबाई पाहावी. म्हणजे आपण आपल्या लेकराकडे ज्या दृष्टीनं पाहतो ते लेकरू तयार होतं. आणि ते विशेष करून घरी जास्तीत जास्त महिलांकडे लेकरू असतं, म्हणून महिलांनी लेकराकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावं. आणि महिलांच्या यांना जेवढी प्रगती होईल तेवढी जास्त देशाची प्रगती होती, लेकराची प्रगती होती, शिक्षणाची प्रगती होती. आणि सर्वच या जयंतीनिमित्त सर्वांना विनंती करतो, आपल्या लेकराकडे पाल्याकडे लक्ष द्यावं आणि शिकवावं, आपली सर्वांगीण प्रगती होईल एवढंच बोलतो. एवढे.